Nanded जिल्हा congress कमिटीच्या अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं पदग्रहण समारंभ होता आणि त्यांचा कार्यक्रम होता, म्हणून ही आज पत्रकार परिषद घेतली.
Nanded लोकसभेसाठी कोण इच्छुक आहे, कोण कॅन्डिडेट आहे, शिफारिश केलेली आहे?
Nanded लोकसभा मतदारसंघासाठी मी स्वतः वसंत बळवंतराव चव्हाण, राहणार नायगाव, माझ्या नावाची शिफारस पार्टीने हायकमांडकडे केलेली आहे.
आशा शिंदेचीच पण नावाची चर्चा सुरू आहे, काँग्रेसकडून निवडणूक लढविणार म्हणून.
नाही, आम्हाला त्याची काही कल्पना नाही, ते अध्यक्षांना माहिती.
Nanded लोकसभेची काँग्रेसची सीट ही ओबीसी सेलला सोडण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे, काय सांगाल?
नाही, असं आता प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे, कुणाला सोडावं काय नाही, तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे.
निवडणुकीला समोर जाण्यासाठी काय रणनीती आखली आहे का पक्षाने?
आता कोणी असेल, ग्रामपंचायत निवडणुकी असेल, जिल्हा परिषद असेल की आमदारकी खासदारकी, ज्यावेळेस माणूस निवडणुकीला समोर जातो काहीतरी आपली रणनीती आखला आखणारच आहे. बिगर रणनीती तर जाऊ शकत नाही ना.
ज्या पद्धतीनं काँग्रेसचे कार्यकर्ते आता अशोकराव चव्हाणावर विश्वास ठेवून भाजपमध्ये जात आहेत, त्या लोकांना थांबवण्यासाठी आपल्याकडे काय प्लॅन आहे?
आता काही लोक संबंध असल्यामुळे गेले असतील, पण बहुसंख्य लोक आजही congress पक्षामध्ये आहेत.
तरी आपण थांबवण्यासाठी काय प्रयत्न आहे?
आता थांबवण्यासाठी त्यांना तेच सांगणार आहे आम्ही, बाबा तुम्ही congress पक्ष सोडू नका, जो तळागाळातल्या लोकांचा पक्ष आहे हा, सर्व का समाज समाजवादी पक्ष म्हणजे सर्व जाती लोकांना घेऊन चालणारा पक्ष आहे.
कल अशोक राव ने आह्वान करे कि भी जो लोग वापस आना चाहते हैं बीजेपी में आइए, तो इसकी ऑफर के ऊपर यहाँ जो बैठे हुए लोग वापस जा सकते हैं क्या?
नहीं नहीं नहीं, अभी ये बैठक में जो इतने दिख रहे एक भी जाने वाला नहीं है.
लोगों में चर्चा ऐसी है कि यहाँ बैठे हुए लोग भी जाने वाले हैं, तो उनका जो संभ्रम है वो आप क्लियर करेंगे?
लोग लोग बोल चर्चा होती रहती है. नहीं, संभ्रम नहीं, अभी आज जो स्टेज पे लोग दिख रहे, एक भी लोग कार्यकर्ता बीजेपी में जाने वाला नहीं है.
रनिंगचे दोन आमदार या बैठकीला उपस्थित नाहीत, काय वेगळे संकेत आहेत
कुठले?
या बैठकीला? रनिंगचे काँग्रेसचे दोन आमदार,
रणीचे आमदार माधवराव आणि
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. मा माधवरावजी सकाळी जवळगावकर सकाळी होते, मिरवणुकीमध्ये होते, त्यांच्या खाजगी कार्यक्रमामुळं पाहुणे घरी आल्यामुळं ते गेलेत आणि रितेश अंतापूरकर हे मुंबईला असल्यामुळं इथे येऊ शकले नाही.
अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये गेल्या, भाजपमध्ये गेल्यानंतर जितेश अंतापूरकर एकदाही कुठल्या बैठकीला या ठिकाणी दिसले नाही.
आहे, संपर्कात आहेत आमच्या फोनवर. नाही, आमच्या संबंधी फोनवर आहेत, मी सुद्धा कॉन्टॅक्ट केलेला आहे.
धन्यवाद, आभारी आहोत.